मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरला जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत ॲप इन्स्टॉल करायचं आहे. हे आता डाउनलोड झाले असे समजायचे आणि ओपन करायचे आहे. नंतर हे सर्व स्किप करायचं आहे. इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली लॉग इन करायचं आहे. आपण टाकलेल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे. OTP टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर इथे आपली माहिती भरा अशी निळी लिंक येते, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्या महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. संपूर्ण नाव टाकल्यानंतर इथे ईमेल ID असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. इथं जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. नारी शक्तीचा प्रकार कसा, सामान्य महिला असेल तर सामान्य महिला, बचत गट अध्यक्ष असेल अध्यक्ष, सचिव असेल सचिव, सदस्य, गृहिणी जे कोणी असेल ते करा. सामान्य महिला असल्यामुळे सामान्य महिलेला क्लिक करीत आहे. त्यानंतर अपडेट करा यावर क्लिक करायचं आहे. टाकल्यानंतर इथं अपडेट करा यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं नारी शक्ती दूत इथं ॲप्लिकेशन कोपऱ्यात दिसते आपल्याला, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यावर क्लिक करायचं आहे. लोकेशन अलाव करायचं आहे. त्यानंतर इथे महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. जसं आधार कार्डवर नाव आहे तसं आधार कार्डवर नाव इथे संपूर्ण टाकायचं आहे. त्यानंतर इथं पतीचे किंवा वडिलाचे नाव टाकायचं आहे. लग्न झाले असेल तर पतीचे नाव टाका, लग्न नसेल झाले तर वडिलांचे नाव टाकायचे आहे. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव असेल वेगळं असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर खाली अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती, हे आधार कार्डचा इथे पत्ता टाकायचा आहे. संपूर्ण पत्ता असा टाकायचा आहे आधार कार्डप्रमाणे, जसा आधार कार्डवर आहे तसाच पत्ता इथं संपूर्ण टाकायचा आहे. अगोदर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, गावाचं नाव ते टाकायचं आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा, जिल्ह्यानंतर शहर, तालुका, नंतर ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत, नगरपालिका जे काय असेल ते. नंतर पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली आधार क्रमांक टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहेत का? लाभ जर घेत असाल तर होय करा, होय जर केलं तिथं लाभाची रक्कम टाका, घेत नसाल तर नाही करा. वैवाहिक स्थिती, तुम्ही लग्न विवाहित आहेत का अविवाहित आहेत किंवा विधवा आहेत का परित्यक्ते आहेत, जे कोणी असेल ते करा. महिलेचा जन्म परराज्यात झालेला आहे का? परराज्यात जन्म झाला असेल तर यस करा, होय करा किंवा नाही करा. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचे तपशील, इथं बँकेचे तपशील टाकायचे आहे. इथं बँकेचा तपशील टाकताना जॉईंट खाते टाकायचे नाही आणि आधारला जे बँक लिंक आहे ते टाकायचे आहे. आधारला कशी कोणती बँक लिंक आहे कसं चेक करायचं याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते चेक पाहायचं आहे. त्यानंतरच आपली बँक इथे जोडायची आहे. इथे बँकेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, खातेधारकाचे नाव टाकायचं आहे, बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, नंतर IFSC code टाकायचा आहे.
बँक आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का? बँक जोडलेला असणे, आधार क्रमांक बँक खात्याला जोडणे असणे आवश्यक आहे. होय करा. त्यानंतर आधार कार्ड, इथं आपल्याला डॉक्युमेंट काय काय अपलोड करायचे आहेत. त्यानंतर आपल्या इथे डॉक्युमेंट काय काय अपलोड करायचे आहेत. एक नंबरला आहे आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडत दाखला. यानंतर हे जर नसेल तर तुम्ही 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड देखील अपलोड करू शकता. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड यापैकी दोन्हीपैकी एक अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र डाउनलोड करायचे आहे, झेरॉक्स काढायचे आहे आणि त्यानंतर सही करून इथे अपलोड करायचे आहे. बँकेचे पासबुक अपलोड केले नाही तरी चालेल, वरती डिटेल आपण भरलेली आहे. महिलेचा जन्म जर परराज्यात झालेला असल्यास पतीचे कागदपत्र इथे अपलोड करायचे आहे आणि इथे अर्जदाराचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर अक्सेप्ट करायचं आहे, अक्सेप्ट करून स्वीकार करायचा आहे आणि माहिती जतन करा यावर क्लिक करायचं आहे. माहिती टाकल्यानंतर इथं माहिती जतन करा यावर क्लिक करायचं आहे. माहिती जतन केल्यानंतर आपली जो भरलेली माहिती आहे ती इथं आपल्याला कन्फर्म करायची आहे. अर्जदाराचा तपशील, अर्जदाराचा पत्ता, पत्त्याची माहिती, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, आपण अपलोड केलेले डॉक्युमेंट इथे येऊन जातील. हे व्यवस्थित आहे का याचा चेक कन्फर्म करून घ्यायचं. त्यानंतरच आपण फॉर्म सबमिट करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर इथे फॉर्म सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP करायचा आहे. OTP टाकल्यानंतर इथे व्हेरीफाय OTP यावर क्लिक करायचं आहे. टाकल्यानंतर आपला इथे भरलेला फॉर्म इथे संपूर्ण इथे येऊन जाईल. आपल्याला जर एडिट करायचं असेल तर इथे येऊन आपण एडिट करू शकतो. आपण भरलेला फॉर्म पाहू शकता तुम्ही, इथं पूर्णपणे आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या आजूबाजूला जर कोणाचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.